नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आहे आणि आज आपण गंगाखेड येथील बैल बाजारात आलेलो आहोत. आज 22 नोव्हेंबर 2025 रोजी अशा प्रकारचा आज बाजार भरलेला बघून घ्या. आज मोठ्या प्रमाणात हे बैल बाजारात आलेले आहेत. या साईडला बाजार फुल भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला बघून घ्या, पूर्ण या पेट्रोल पंपापर्यंत पूर्ण बाजार आहे, हे बघून घ्या. आणि या साईडला या घरापर्यंत असा बाजार चालू आहे. गाड्या सोडल्या इकडे साईडला बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचा आज बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा फेसबुक ग्रुप असतील त्यावरती हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. ते भांडे कसे तो दादाला पलीकडे? चार चार आहेत का? काय सांगा जोडीची किंमत? 170 सांगायत का? बरं, कामाला ह्याला चांगला एक जोड. बरं बरं, कामाला पक्के. दाताला चार चार म्हणले ना? सहा सहा. बरं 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 बरं. मित्रांनो बघून घ्या, 170 सांगायची किंमत. एकदम कलरला ह्याला जबरदस्त जोड आहे, बघून घ्या. पायामध्ये याच्यामध्ये अतिशय सुंदर असा जोड आहे. मागून पडून बघून घ्या. हे कसं आहे दाताला? ह्याची काय सांगायचे?
याची सांग बापू 1.5.
बरं बरं, 1.5 सांगायचं का? नंबर सांगा एकदा.
83
83 90 94 82 61.
82.
नाव काय आपलं?
गंगाधर गव्हाणे पारवा.
पारव्याचे ना? बरं बरं, ठीक आहे. दोनच जोडत का आज आपले? हे काय, हे कसं आहे दाताला? बरं बरं, ह्याची काय सांगायचे? 21 सांगायचे. बरं, पूर्ण खात्रीशीर बैल आहेत का आपले? बरं बरं, ठीक. मित्रांनो बघून घ्या, तीन बैल जोड त्यांच्याकडे आज. दोन लाल कंधारमध्ये आहेत आणि एक देवनी हा बैल जोड आहे. जोडाच काय सांगायला किंमत?
1.55.
1.55. दाताला कसे तर? सहा सात का? बरं मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सात दाता इथं. 1.55 सांगायची किंमत. मोठ्या मापामध्ये बैल जोडे लाल कंधारचा. मागून पुढून बघून घ्या. कामाला कसे आहेत बरं बैल?
कामाला लावून देऊत ना,
लावून देणार ना? बरं, मार्की बसे काय नाही ना?
काहीच नाही, समजी गॅरंटी.
बरं, पूर्ण गॅरंटी आहे. एकच काय जोड आपला?
हा एकच.
नाव काय आपलं?
महादेव भरत बोबडे.
बरं, किमतीला बरं कमी जास्त होतील ना?
होते ना आले.
फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल 45ला द्या.
1.45 देणार. बरं, आपला नंबर सांगा एकदा.
80 80 76 24 81.
80 80 76 24 81.
24 81.
ठीक आहे. ह्या जोडाच काय सांगलो? 1.10. दाती कशी आहेत?
सहा सहा.
दोन्ही 6-7 का? नंतर बघून घ्या, एकदा सांगायचं दाताला 6-7 दात झालेली बैल येतं. एक लाल कंधारमधला बैल आहे आणि एक देवनी बैल आहे. दोन्हीचा जोड लावलेला बघून घ्या अशा प्रकारचा. पायामध्ये ह्याच्यात बघून घ्या, पाठीवरती. अलीकडला देवनी बैल आहे, पलीकडला लाल कंधारमधला बैल आहे. हाईटला याला पूर्ण सारखा जोड आहे, फक्त कलरमध्ये चेंज आहे, बघून घ्या. किंमत सांगा एकदा, फायनल कुठपर्यंत सोडणार?
लाखाला.
लाखाला सोडणार. नंबर सांगा आपला एकदा.
96 23 86 45 32.
96 23 86 45 32. ठीक आहे. गरीब आहेत ना बैल?
हा, गरीब आहे तो.
ठीक आहे. जोडाच काय सांगायचो किंमत?
1.35 म्हणतो.
1.35. दाताला कसे आहेत?
दाताला आले.
दोन्ही आले इथं. मित्रांनो बघून घ्या, 1.35 सांगायचं, दोन्ही दाताला आले इथं. बघून घ्या, काळ्या कलरमधला जोड आहे, टिक्का आहे, फुल तयारीवरचा आहे, पूर्ण शिंगशिंगोटी खांद्याला सारखा आहे. बघून घ्या पायामध्ये याच्यामध्ये. कामाला कसेच बरं बैल?
कामाला चांगले सर.
चांगलीत ना?
हो, लावून देऊ.
गरीब आहेत का दोन्ही?
हो,
कामाची मारण्याची गॅरंटी आहे का?
सगळी गॅरंटी.
बरं, मित्रांनो बघून घ्या मागून पुढून. आपला नंबर सांगा एकदा.
800 76 34 32 0
800 76 34 32 0.
32 0.
आपलं नाव काय?
संजय दुधाटे, आरखेड,
गाव? बरं बरं. तालुका जिल्हा कोणता आपला?
तालुका पालम, जिल्हा परभणी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. पूर्ण पायाला ह्याला चांगला जोड आहे, जबरदस्त आहे. बरं, कुठले येतं?
हा आवई.
कुठला जोड आहे? बरं, काय सांगाय किंमत?
किंमत 21.
21 सांगा. दाती कसे येतं?
एक चार दाता, एक दोन दाता.
कोणता चार आहे? बरं बरं, हे चार दात झालं आहे का? आणि हे दोन दात आहे. बरं, कामाला ह्याला कसं आहे?
लावलेले सगळे.
लावले आहेत ना? बरं, आपला नंबर सांगा एकदा.
95 79 67 20 38.
95 79 67 20 38. नाव काय आपलं?
दिगंबर खराटे.
ठीक आहे. हे आपलं आहे का? काय सांगा इथं?
55.
55,000 सांगाय का? दाताला कसं आहे?
दोन दाते.
दोन दात झालेला आहे का? मित्रांनो बघून घ्या, 55,000 सांगाय, दाताला दोन दात झालेला आहे. एकल गाच आहे आपल्याकडे का जोड होता?
हो, एकल घास, एकल घास.
बरं बरं. कामाला चांगला आहे का?
कामाला चांगले.
बरं, मार्का काय?
हा, मारीत नाही.
मार्का काय म्हणलं? नाही ना? मित्रांनो बघून घ्या.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
नाही, 50.
50ला द्या ना का सौद्याला कमी जास्त होतील आणखीन काय?
नाही, 50ला देऊ.
बरं, 40-45 होणार नाही का माझा? नाही.
50ला देऊ.
बरं बरं, ठीक आहे. नंबर सांगा तुमचा.
8551 08 65 48.
8551 08 65 48. नंबर बरोबर ना? ठीक. ह्या जोडाचे काय सांगायचे?
कोणता ते जोड आहे.
ते जोड आहे का? काय सांगायचे त्याचे?
त्याची 1.15.
1.15. दाताला कसे द्या?
2 2.
दोन दोन दात झाले त्या. फायनल कुठपर्यंत सोडणार जोडी?
1.5 लाखाच्या भोवताल.
लाखाच्या भावताला का सौद्याला कमी जास्त होते ना आणखी मदत होते ना सौद्याला बी? ह्या एकाचे 65,000 सांगा.
65.
दाताला कसं हे?
6.
6 दात झालेला आहे. कामाला यायला कसं हे? उभाट्या चाललेला आहे. गरीब आहे का? बरं, मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला बैल आहे. कामाला ह्याला चांगलं चाललेलं आहे म्हणजे सांगायचं. हे समोरचा जोड आहे नाही, याची काय सांगायचं? 90,000. दाती कशी ती? 6-6 दात झाली त्या. मित्रांनो बघून घ्या, देवनी जोड आहे, काळा बांडा कलर आहे. 90,000 सांगायचे जोडीचे. पूर्ण गॅरंटी राहील का जोडाच्या?
हा, समजी समजी.
बरं, सांगाय 90 सांगाय. फायनल कुठपर्यंत सोडणार ती?
85.
85. सौद्याला कमी जास्त होतील आणखी त्याच्यात काही? ठीक आहे. हे समोरचं आपलंच आहे का? ह्याचे काय सांगायचे?
त्याची 45.
45. दाती आलेला का हे? बघून घ्या मित्रांनो, 45,000 सांगायचे, दाती आलेला आहे. कामाला चांगला आहे का हे?
हा, उपाटे.
बरं बरं. पलीकडला कोणाचा आहे ते?
3.
ते नाही का? आपला नंबर सांगा एकदा.
82 62 03 31 30.
82 62 03 31 30. नाव काय आपलं?
भीमा मकने.
बरं, गाव?
कोयनी.
ठीक आहे. पूर्ण गॅरंटीची बैल आहेत ना आपल्याकडे? ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. शिंगशिंगोटी खांद्याला पूर्ण सारखा एक शिक्का बैल जोड आहे. हरण्या कलरमधला जोड आहे, बघून घ्या.
मग काय झालं म्हणजे?
फुल तयारीवरचा. बघून घ्या, शरीराला एकदम जबरदस्त अशा प्रकारचा बैल आहे. शिंग खोपड्यामध्ये आहे दोन्हीचे पण, कलरला सेम जोड आहे. वया काय सांगायचं जोडीचे?
जोडीचे 1.25 लाख सांगायला.
1.25 लाख सांगायला इथं. बरं, कामाला यायला कसं आहे बैल जोड?
का आम्हाला एका रुपयावर न्यायची, इळभर उभाट्या हाणल्या, रुपयावर पुरा जोड इळभर उभाट्या हाणल्या दिवस.
बरं, रुपयावर देणार, पूर्ण खात्रीचा बैल जोड आहे. बरं, दिवसभर उभाटे हाणायचा, नंतरच पैसे घ्यायचे. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गॅरंटीचा बैल जोड आहे. हे बघून घ्या पाठीमागून बी. फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल सौद्यात आल्या कमी जास्त होते.
कमी जास्त होतील. बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा. 1.10पर्यंत. बरं, नाव आणि नंबर सांगा.
नाव शिवम भागवत आव्हाड.
हां हां, मोबाईल नंबर आपला?
मोबाईल नंबर 8459 736285, 736285 85.
84 59 73 62 85. ठीक आहे. सौद्याला कमी जास्त करून द्या आल्याच्या नंतर.
ठीक आहे.
बरं बरं, ठीक. वडा तोळ पुढे वडा. मित्रांनो बघून घ्या. घ्या वापस वापस.
ठीक आहे. भैयाचे काय सांगायचे कलग्याचे?
या कलक्याचे 45.
45. दाती कसं आलेले आहे काय?
दात काढा इकडे काढ.
बरं बरं, नेमकेच काढले आहेत का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, नेमकेच काढले आहेत दाती. खोपड्या शिंगामध्येच आहे.
पुऱ्या गॅरंटी,
पूर्ण गॅरंटी का?
पुरी गॅरंटी.
बरं. कामाला?
मारलं बसलं झुललं पूर्ण गॅरंटी.
बरं बरं, पूर्ण गॅरंटी ना आपली? बरं. कामाला चांगलं आहे चालाय?
कामाला येळ भरून बट्या
बरं बरं, कामाला लावूनच पैसे.
कामाला लावून.
ठीक. हे कुठपर्यंत सोडणार फायनल?
ते सौदा झाल्यावर कमी जास्त करून देऊ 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 देऊ.
कमी जास्त होतील, करून देणारच तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे. गाव कोणतं म्हणजे आपलं?
सारंगी.
ठीक. मित्रांनो बघूया, तीन बैल त्यांचे आज, एक जोड आहे आणि हा लाल कंधार बैल आहे यांच्याकडे आज.